बातमी उमदीतून. बंधाऱ्यावरून जात असताना तोल जाऊन वडापात्रातील पाण्यात पडल्याने एकाचा मृत्यू. उमदी येथे बंधाऱ्यावरून जात असताना तोल जाऊन वडापात्रातील पाण्यात पडल्याने गोरखा श्रीराप्पा ऐवळे वय 50 याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. ही घटना बुधवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास घडली. सध्या निगडी तलावातून पाणी उमदीच्या वडापात्रात सोडण्यात आले आहे. त्यामुळे वडापात्रात मोठ्या प्रमाणात पाणी आहे. बंधाऱ्यावरून सकाळी कामासाठी दुसऱ्या बाजूला जात असताना तोल जाऊन वडापात्रातील पाण्यात पडल्याने त्याचा पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाला. त्यानंतर तेथील शेजारच्या लोकांनी उशिराने पाहिल्यानंतर या घटनेची माहिती सरपंच दुंडाप्पा तेली यांना दिली. सरपंच तेली यांनी पोलिसांना माहिती दिली. घटनास्थळी जाऊन उमदी पोलिसांनी पंचनामा केला असून अधिक तपास उमदी पोलीस करीत आहेत.